आज थोड्याशा गप्पा मारूया. म्हणजे गप्पांचा विषय असा आहे की बघा, आई हे आई असते हं. आणि जेव्हा आपण म्हणजे प्रत्येकालाच आई वडील म्हणजे काय असतं हे समजतच आहे, काही वेगळी सांगण्यासारखी गोष्ट नाही आहे. पण जेव्हा आपण स्वतः आई होतो तेव्हा आपण आई हे काय असतं हे लक्षात येतं. बघा, कोणी कोणी आता आपले जे व्हिडिओ बघत आहेत ते कोणी आई झालेले असेल, कोणी पप्पा झालेले असेल, तर तेव्हा जेव्हा आपण शिकत असतो किंवा जोपर्यंत आपण स्वतः आई वडील होत नाही तोपर्यंत आपल्याला म्हणजे एवढं असं जाणवत नाही की आई काय असते, वडील काय असतं. जेव्हा आपण एखाद्या मुलाला जन्म देतो, बरोबर, जेव्हा आपण जन्म देतो तेव्हा खरंच कळतं की आई कशी असते. आता पहिलं तर बघा, म्हणजे आपल्याच प्रत्येकाच्या घरात आहेत, कुणाला 2 भाऊ आहेत, कुणाला 2 बहिणी आहेत, म्हणजे जवळपास 4-4 5-5 मुलं मुली आहेत प्रत्येकाच्या घरात. पण आत्ताच्या पिढीमध्ये तसं नाही. आत्ताच्या पिढीमध्ये म्हणायला गेलं तर फक्त एकच, आणि एकामध्येच ते एवढं त्रासून जातात ना, आणि म्हणतात की नाही बाबा एक सांभाळणं किती कठीण आहे, 4-4 5-5 मुलं म्हणजे कसे सांभाळले असतील आईवडिलांनी. खरंच हे एक आश्चर्यकारक गोष्ट आहे की आपल्या आईवडिलांनी, आपल्या आजी आजोबांनी किंवा आपले जे पूर्वज आहेत त्यांनी 5-5 6-6 मुलं मुली सांभाळले, लहानाचे मोठे केले. खरंच त्यांना अवॉर्ड दिलं पाहिजे, बरोबर की नाही? मला तर असं वाटतं की अवॉर्ड दिला पाहिजे, कारण कठीण आहे जेव्हा आपण स्वतः आई वडील बनतो ना, म्हणजे मुलगा मुलगी जेव्हा जन्म देतो आपण, ते रात्रभर रडतं, म्हणजे त्याचं बरंच आलं, शी सू आलं, त्याला शाळेत जाताना त्याला टिफिन बनवून देणं म्हणजे बरंच. आणि तेव्हा प्रत्येक वेळेस आईचा जीव तुटत असतो की नाही माझं बाळ उपाशी जाईल, माझ्या बाळाला भूक लागली असेल, त्यांनी काय खाल्लं असेल काय नाही. तेव्हा आपल्याला खरी आईपणाची किंवा आई काय असते ती जाणीव होते, जोपर्यंत आपण स्वतः आई वडील बनत नाही तोपर्यंत. आणि सेम तसंच वडील बनण्याचं पण तसंच आहे. जेव्हा बाळ जन्माला येतं त्याला हे लागते ते लागते, एवढे म्हणजे शिक्षणासाठी इथे त्याला पाठवायचे, तिथे ठेवायचं आहे, त्याचा खर्च. आणि एक वेळेस असं म्हणतात आई वडील, तू काळजी करू नको, तू अभ्यास कर, खा पी व्यवस्थित, मेसला जेवण कर, आमचं काळजी करून. आणि इकडं ते आपल्या आकांताने पैसे गोळा करून त्या मुलाला पाठवत असतात, त्याला शिकवतात किंवा शाळेत असतानाही तसंच सेम. तर त्यासाठीच म्हटलं आपण एक छोटासा व्हिडिओ तयार करावा. आणि दोन किती आता 3 मिनिटाचा होत आलेला आहे. जर तुम्हाला आवडला, जर मला जास्त फीडबॅक भेटला तर याच विषयांवर आणखी मी व्हिडिओ बनवेन. ठीक आहे, तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.